नमस्कार शेतकरी बांधवांनो, बातमी आहे नमो शेतकरी सन्मान निधीच्या आठव्या हप्त्यासंदर्भात. सर्व शेतकऱ्यांना नमोचा सातवा हप्ता दिनांक नऊ तारखेला म्हणजेच की मंगळवारी शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा झालेला आहे आणि शेतकऱ्यांमध्ये अत्यंत आनंदाचं वातावरण सध्याच्या स्थितीला आपल्याला पाहायला मिळत आहे. परंतु अधिक जर सांगण्यात आलं तर शेतकऱ्यांसाठी अत्यंत गुड न्यूज जरी आपण म्हटलं तर चालेल मित्रांनो, कारण की नमोचा आठवा हप्तासुद्धा आता शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. कुठल्याही प्रकारची मित्रांनो अत्यंत ऑफिशियली माहिती हे तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहोत आणि ही ऑफिशियली माहिती मित्रांनो थेट राज्य सरकारकडून आपल्यापर्यंत आलेली आहे. तर नमोचा आठवा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जाहीर कधी होणार, यासाठी काय कामे करावी लागणार आहेत आणि याची रक्कम किती असणार आहे डिटेल माहिती पाहूया. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती सेट करा, कारण की अशा अपडेट सर्वप्रथम आपल्या चॅनलवरती पाहायला मिळतात. थोडा हवेचा प्रॉब्लेम येत असेल मित्रांनो, कारण की मी ओपन स्पेसमध्ये हा व्हिडिओ शूट करत आहे, परंतु जाऊ द्या, आपलं कंटेंट महत्त्वाचं आहे. तर मित्रांनो, नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा सातवा हप्ता नऊ तारखेला म्हणजेच की मंगळवारी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस सोबतच एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांच्या हस्ते थेट शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा करण्यात आला. मित्रांनो, या हप्त्याची रक्कम दोन हजार रुपये होती. या योजनेसाठी महाराष्ट्रातील तब्बल मित्रांनो जवळजवळ ब्याण्णव लाख शेतकरी पात्र होते, म्हणजेच की ब्याण्णव लाख शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये नमोचा सातवा हप्ता हा जमा करण्यात आलेला आहे आणि त्याची रक्कम ही दोन हजार रुपये होती. ते जाऊ द्या मित्रांनो, आता नमोचा आठवा हप्ता येणार आहे. मी जर तुम्हाला असं सांगितलं तर तुम्ही म्हणसाल तू मूर्ख झाला, तू वेडा झाला. तर मित्रांनो, या गोष्टीमध्ये खूप मोठं सत्य आहे, कारण की नमोचा आठवा हप्ता आपल्याला आता मिळणार आहे. कारण की आपण पाहिलं की आताच म्हणजे की नऊ तारखेला नमोचा सातवा हप्ता जाहीर झाला आणि तुम्ही म्हणसाल की इतक्या लवकर कसा काय नमोचा आठवा हप्ता आपल्या खात्यामध्ये जाहीर होणार आहे. तर तुम्हाला सांगायचं आहे मित्रांनो असं की नमोचा जो हप्ता आहे ना तो आपल्याला खूप अगोदर मिळायचा होता. चार महिने तर खूप अगोदर संपलेले आहेत मित्रांनो. त्या चार महिन्याच्या वरती आपला दोन महिने मित्रांनो दोन ते तीन महिने पूर्ण झालेले आहेत आणि आता नमोचा आठव्या हप्त्याची तारीख जवळ आलेली आहे. म्हणून मागे मित्रांनो एक बातमी मोठी व्हायरल होत होती की नमोचे दोन्ही हप्ते सोबत मिळणार आहेत, परंतु नमोचे दोन हप्ते सोबत नाही मिळाले, अलग अलग जरी मिळणार आहेत. ते अत्यंत आनंदाची बातमी शेतकऱ्यांसाठी आहे, कारण की नमोचा आठवा हप्ता आता शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जाहीर होणार आहे. तर आठवा हप्ता कधी जाहीर होणार आहे ते तुम्हाला सांगतो की राज्य सरकारनं जाहीर केलेल्या राजपत्रकामध्ये असं देण्यात आलं आहे की राज्यातील शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आता नवरात्रीच्या निमित्त म्हणजेच की दसऱ्याला किंवा नवरात्रीच्या निमित्त हा आठवा हप्ता जाहीर केला जाऊ शकतो. मित्रांनो, अशी बातमी कानावर येत आहे आणि एकदम सत्य बातमी आहे. पडताळणी केल्यानंतर मला माहीत पडलं की हमखास दसरा ते दिवाळीच्या निमित्त शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये नमोचा आठवा हप्ता जाहीर करण्यात येणार आहे, कारण की नमोच्या आठव्या हप्त्याचाही कालावधी आता जवळजवळ पूर्ण होत आलेला आहे. तर ऑक्टोंबरमध्ये दसऱ्यानिमित्त हा हप्ता किंवा दिवाळीनिमित्त हप्ता आपल्या खात्यामध्ये जाहीर होणार आहे. डबल बोनस हे शेतकऱ्यांसाठी जाहीर केलेला आहे सरकारनं.
ही खूप महत्त्वाची बातमी होती. या बा याच्यासाठी तुम्हाला सांगतो की महाराष्ट्रातील ब्याण्णव लाख शेतकरीच पात्र असणार आहेत, कारण की जे शेतकरी नमोसा म्हणजेच की पी एमच्या हप्त्यासाठी पात्र असतात ते शेतकरी आपल्या नमोसाठी पात्र असतात. आणि ज्या शेतकऱ्यांना यावर्षी हप्ता मिळाला त्याच शेतकऱ्यांना आता काही एक महिन्याचा कालावधी राहिलेला आहे फक्त, त्या एक महिन्याच्या कालावधीमध्येच हा हप्ता जाहीर होणार आहे. खूप मोठी बातमी ही शेतकऱ्यांसाठी आहे आणि आनंदाची बातमी म्हटलं तरी चालेल, कारण की दोन हजार रुपयासारखी रक्कम काल परवा शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा झाली आणि आता पुन्हा एक महिन्याच्या कालावधी, एक महिना नाही तर काही दिवसाच्या कालावधीनंतरच ही रक्कम आता शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पुन्हा जाहीर होणार आहे. राज्य सरकारनं दिलेल्या माहितीनुसार ही बातमी एकदम मोठ्या प्रमाणामध्ये व्हायरल होत आहे आणि याच बातमीची पुष्टता मी तुमच्यासाठी घेऊन आलेलो होतो, कारण की नमोचा आठवा हप्ता आता लवकर शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जाहीर होणार आहे. कारण की आता या योजनेअंतर्गत म्हणजेच की आठव्या हप्त्यासंदर्भात काहीतरी अपडेट नवीन नवीन जर समोर येत असतील तर तुमच्यासाठी नवीन नवीन व्हिडिओसुद्धा या टॉपिकवरती घेऊन येणार आहे. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करू शकता. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.